राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांद्याचा बाजारभाव. आजच्या तारखेत उन्हाळी कांद्याला किती बाजारभाव मिळालेला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या चॅनलची लिंक सर्व आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. अहिल्यानगर 250 ते 1700, सरासरी 1050 रुपये. येवला 361 ते 1451, सरासरी 1175 रुपये. सिन्नर 300 ते 1386, सरासरी 1250 रुपये. राहुरी वांबोरी 100 ते 1700, सरासरी 1200 रुपये. कळवण 400 ते 1905, सरासरी 1200 रुपये. मनमाड 200 ते 1490, सरासरी 1200 रुपये. लोणंद 500 ते 1550, सरासरी 950 रुपये. पिंपळगाव बसवंत 500 ते 2101, सरासरी 1400 रुपये. भुसावळ 800 ते 1200, सरासरी 1000 रुपये. रामटेक 1500 ते 1800, सरासरी 1600 रुपये. देवळा 300 ते 1530, सरासरी 1300 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा.